राज्यातील तळीरामांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता एप्रिल 2025 पासून दारूच्या किमतीत 15% दरवाढ करण्याच्या विचारात सरकार आहे. यामुळे बार, हॉटेल आणि रेस्टॉरंट चालकांवर मोठा आर्थिक भार पडणार आहे. तसेच सामान्य ग्राहकांनाही याचा फटका बसणार आहे. महत्त्वाचे म्हणजे दिवाळीपासून आतापर्यंत राज्यात दारूच्या किमतीत 3 वेळा दरवाढ झाली आहे. आता पुन्हा एकदा या किमतीमध्ये वाढ करण्यात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार या वाढीनंतर आर्थिक वर्षात बार आणि हॉटेल व्यावसायिकांना परवाना नूतनीकरणासाठी 8.26 लाख रुपये भरावे लागले. परंतु नियमानुसार दरवर्षी केवळ 10% दरवाढ अपेक्षित असते. त्यामुळे वाढीची रक्कम 82,652 रुपये असायला हवी होती. मात्र शासनाने यंदा 15% दरवाढ प्रस्थापित केली आहे. त्यामुळे व्यावसायिकांना 1,23,978 रुपये भरावे लागतील. म्हणजेच दरवाढीमुळे हॉटेल, बार आणि रेस्टॉरंट चालकाला 41,326 रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार सहन करावा लागणार आहे. दारूच्या दरवाढीमुळे सामान्य ग्राहकांचेही बजेट कोलमडणार आहे. दारूच्या किमती वाढल्यानंतर सध्या 260 रुपयांना मिळणारी व्हिस्की 280 ते 285 रुपयांना मिळू शकते. यापूर्वी दिवाळीच्या काळात सर्वच प्रकारच्या मद्याच्या किमती वाढल्या आहेत. तसेच रेड वाईन आणि पोर्ट वाईनच्या किमतीतही मोठी वाढ झाली आहे. आता पुन्हा एकदा एप्रिलपासून सर्वच प्रकारच्या दारूवर दरवाढ होणार आहे. दरम्यान दारू केवळ आर्थिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर आरोग्यासाठीही धोकादायक आहे. विविध संशोधनानुसार मद्यपानामुळे कॅन्सरचा धोका वाढतो. अगदी एका ड्रिंकमुळेही शरीरावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. त्यामुळे अनेक गावात दारूबंदी करण्यात आली आहे. तसेच दारूपासून सुटका करण्यासाठी सरकारने आता किमतीमध्ये वाढ केली आहे. आता या दरवाढीमुळे ग्राहक आणि व्यावसायिक दोघांवरही मोठा आर्थिक भार पडणार आहे. ही व्हिडिओ तुमच्या तळीराम मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.